रात्रीचं जेवण काय बनवू असा प्रत्येक गृहिणीला विचार करायला लावणारा प्रश्न असतो. तर त्याकरिता आज मी तुमच्यासोबत रात्रीच्या जेवणाची झटपट बनवून होणारी एक रेसिपी शेअर करणार आहे की ज्यामुळे आपण भाजी नसतानासुद्धा चपाती किंवा भाकरीसोबत भाजी बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करू. सर्वात आधी भाजी बनवण्यासाठी कढई तापत ठेवली. कढईमध्ये घालायचे दोन ते तीन टेबलस्पून तेल. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही भाजी चवीला तर अप्रतिम लागतेच, शिवाय कमी वेळेत बनवून तयार होते. म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. जेव्हा कधी आपल्या घरात भाजीला काय नसेल आणि काय करावं असा प्रश्न पडला असेल तर ही भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर तेल गरम झाल्यावर यामध्ये मी घातलंय अर्धा चमचा जिरं. जिरे घातल्यानंतर घालूयात अर्धा चमचा मोहरी. जिरं छान फुललं, मोहरी तडतडली की यामध्ये घालायचं आहे हिंग. एक हिरवी मिरची बारीक चिरून मी यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला उभी चिरून घालायची असल्यास तशीसुद्धा घालू शकता. मिरची एक मिनिटभर तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर बेसन. बेसनसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. चमचाभर बेसन असल्यामुळे भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून होतं. बेसनाचा छान सुगंध सुटल्यावर यामध्ये घातलं अर्धा ते पाऊण चमचा किसून घेतलेलं आलं आणि लसूण. आलं लसूणसुद्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये कांद्याची पेस्ट घातली. तर यासाठी दोन कांदे मी चिरून घेऊन मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेतली आणि यामध्ये घातलेली आहे. तुम्ही किसूनसुद्धा कांदा यामध्ये घालू शकता. आता ही कांद्याची पेस्ट चांगली परतून घेणार आहे, तिचा कच्चा वास जाईपर्यंत, आणि कांदा पटकन परतला जावा याकरिता अर्धा ते पाऊण चमचा मी साखर घातलेली आहे. यावेळी कांद्याची पेस्ट मात्र चांगली परतून घ्यायची कडेने तेल सुटेपर्यंत, नाहीतर कांद्याचा कच्चा वास येऊ शकतो. तर कांद्याची पेस्ट ही छान अशी परतून घेतलेली आहे. तेल सुटू लागलं आहे याला. आता काही पावडर्ड मसाले घालू. एक पाऊण चमचा धनेपूड, पाऊण चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरेपूड आणि पाव चमचा हळद. आता हे पावडर्ड मसाले एक मिनिटभर कांद्याच्या पेस्टसोबत आपण परतून घ्यायचे. आता मसाले लो फ्लेमवर एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये मी घालते टोमॅटोची प्युरे. तर इथे मी दोन टोमॅटोची मिक्सरमधून प्युरे बनवून घेतली आणि ती यामध्ये घातलेली आहे. आता ही टोमॅटोची पेस्टसुद्धा आपण छान अशी परतून घ्यायची. यावेळीच मीठ घालायचे म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जाईल.
तसंच दुधावरची ताजी मलाई एक चमचाभर फेटून यामध्ये घातली. या अशा प्रकारे मलाई घालण्यामुळे या भाजीला खूप छान असा रिचनेस येतो, त्यामुळे ही जरूर घाला. आता ही ग्रेव्ही मी छान परतून घेणार आहे, कारण आपला टोमॅटोसुद्धा आता शिजायचा आहे. ग्रेव्ही परतत असतानाच यामध्ये मी एक चमचाभर कसुरी मेथी हातावर चुरून घेऊन घातली. तुमच्याजवळ असेल तर घाला, नाही घातला तरी देखील काही हरकत नाही. कसुरी मेथीमुळे भाजीचा स्वाद अजून वाढण्यास मदत होते. ग्रेव्ही परतत असतानाच मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडी करून घातल्यात. खूप छान लागतात भाजीमध्ये या फोडी. तर आता ही ग्रेव्ही छान अशी परतून झाली आहे, मस्त सुवास सुटला आहे आणि टोमॅटोसुद्धा छान शिजला आहे. ग्रेव्ही परतून झाली की यामध्ये पाणी घालायचे. जशी तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी तशी तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे मी एक पाऊण कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. ग्रेव्हीला छान अशी उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपण शेव घालायचे आहेत. तर इथे मी छोट्या आकाराचे जे शेव असतात ते यामध्ये घातलेले आहेत. तुमच्याकडे जे कुठले कडक शेव किंवा कुठलेही शेव असतील तर ते तुम्ही यामध्ये घालू शकता. सोबतच घातली बारीक चिरलेली कोथिंबीर. शेव कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा, कारण शेव शिजायला काही वेळ लागत नाही. गॅस बंद केला तरी ते छान असे शिजले जातात, म्हणजेच मऊ होतात. ग्रेव्ही पूर्णपणे शोषून घेतात. तर इथे आपली झटपट बनवून तयार होणारी शेव टोमॅटोची भाजी बनवून तयार आहे. भाजीला कधी घरात काय नसेल किंवा झटपट काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही ही भाजी जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.